दिव्यांगजनांच्या पेन्शनमध्ये वाढ हा एक आनंदाचा विषय घेऊन आपण आज भेटतोय. मित्रांनो, दिव्यांगजनाचे पेन्शन वाढावी यासाठी अनेक वर्षापासूनची मागणी होती, पण सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत होतं असं दिसतंय. पण ज्यावेळेस दिव्यांगजनामध्ये आपल्या हक्कासाठी जागरूकता आली, बच्चूभाऊ कडू असू द्या, म्हणजे प्रहार संघटना असू द्या, अपंग जनता दल आणि इतर सगळ्या संघटना, या संघटनेच्या लोकांनी आपल्या आपल्या परीने या विषयासाठीचा लढा उभारला, तो तीव्र केला. आणि बच्चूभाऊच्या तर पायाला फोडं वगैरे आलेले असताना पण त्यांनी ही लढाई कायमची ठेवली. राजकारण बाजूला, पण दिव्यांगजनासाठी झटणारी ही लढाई होती आणि त्या लढाईचं फळ म्हणजे दिव्यांगजनाची पेन्शन ही 1500 रुपयावरून 2500 रुपये करण्यात आली.
सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहेत.
लक्षवेधी 2 मिनिट. मी काय करतो, घेतला आहे एक तासभर कार्यक्रम, मी जेवून येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्ष फक्त त्यांची तुमच्या लक्षात येतं, मी फक्त सांगतो आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
मी ते लगेच चालू करणार. त्यांना विचार, 3ला रिप्लाय घेणार आहे, ती लक्षवेधी
ह्या आपण कृपया नोंद करावे.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो.
मध्ये त्याच्यासाठी काही चर्चा झाल्या की दिव्यांग टक्केवारीनुसार ती पेन्शन दिली जाईल, 20% दिव्यांग असेल तर त्याला वेगळी, 40ला वेगळी. हे रुमर्स असे व्हॉट्सअपवर किंवा सोशल मीडियावर चलत राहिले. पण आज मात्र स्वतः अतुल सावे, जे की आपले दिव्यांगजनाचे मंत्री आहेत, त्यांनी ही घोषणा आज केली आणि याच्यामुळं आज दिव्यांगजन काही अंशी समाधानी आणि आनंदी असेल. पण 2500 पेन्शन करण्यापेक्षा त्याच्यात जर आणखीन वाढ झाली असती तर दिव्यांगजनाला चांगलं वाटलं असतं. त्याच्या मागचं कारण असं, हा वाढलेली सगळी महागाई, दिवसेंदिवस लागणारा खर्च, या गोष्टीचा जर विचार केला तर पेन्शन आणखीन वाढायला पाहिजे होती. पण जी गोष्ट झाली त्याबद्दल मात्र दिव्यांगजन समाधानी आहे. जसं पेन्शनचा विषय आपण केलाय तसा सगळ्यात महत्त्वाचा विषय शासन दरबारी व्हावा तो म्हणजे बोगस दिव्यांग शोधणे. जर बोगस दिव्यांग शोधले तर शासनाच्या तिजोरीवरचा खर्च नक्कीच कमी होणार आहे आणि तो वाचलेला जो पैसा असेल तो दिव्यांग जनाच्या हितासाठी वापरला जाऊ शकतो. आणखीन एक गोष्ट आहे, असंख्य दिव्यांग आहेत ज्यांना की स्वयंरोजगाराची गरज आहे, ज्या अशा दिव्यांगजनाला कर्ज देत असताना मात्र महामंडळाकडून दिव्यांग वित्त विकास महामंडळ किंवा ज्याला अपंग वित्त विकास महामंडळ म्हणतो, महामंडळाकडनं ज्या काही 2 जामीनदार वगैरे या ज्या अटी आहेत या पण कुठंतरी शिथिल करण्याचा प्रयत्न करावा, खात्री करून घ्यावी आणि त्या हिशोबाने तो दिव्यांगजन या सगळ्या गोष्टीची परतफेड करतोय का, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करावा. पण प्रत्येक दिव्यांगजनाला ज्यांना स्वयंरोजगाराची गरज आहे अशा दिव्यांगजनाला मात्र महामंडळाकडनं या सगळ्या गोष्टीचा विचार करून ताबडतोब कर्ज मिळावं. असे काही दिव्यांगजन आमच्या सान्निध्यामध्ये ज्यांना मोठा काहीतरी व्यवसाय करायचा आहे, MIDC मध्ये जमीन घ्यायची आहे आणि त्याच्यावर त्यांना इंडस्ट्री टाईप व्यवसाय करायचा आहे, तर अशा दिव्यांगजनांना पण मोठं कर्ज लागतं. म्हणजे 5-10 लाखांनी काय होत नाही. अशा दिव्यांगजनाला पण शासन दरबारी, मग ते केंद्र असो किंवा राज्य शासन असो, शासन दरबारी मदत करावी. आणखीन एक गोष्ट शासनाकडनं, म्हणजे एक गोष्ट शासनाने दिव्यांगजनाची पेन्शन वाढवून जी स्ट्रॉंग व्यवस्थित भूमिका घेतली त्याच्यामुळे शासनाकडनं अपेक्षा वाढतात आणि त्या अपेक्षेचाच पुढचा भाग अंत्योदय रेशन कार्ड असू द्या, रेशन कार्ड असू द्या, या सगळ्या गोष्टीमध्ये दिव्यांगजनांना त्रास न होता, दिव्यांगजनांना हेलपाटे न मारू देता या गोष्टी तातडीने व्हाव्या, ही एक शासनाकडनं मोठी अपेक्षा. सावे साहेब, आजच्या व्हिडिओतून आणि आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपला आभार मानतोय की आपण हे दिव्यांग हिताचं मोठं पाऊल घेतलंय. प्रत्येक दिव्यांगजन आपलं कौतुक करणार आहे आणि याच्यामुळं आपण पुण्य पण कमवलंय. आणि दिव्यांग बांधवांनी पण या गोष्टीचा विचार करावा की कुठल्याही गोष्टीसाठी लढा तीव्र करावा लागतो, आपले मतभेद सारून एकत्र यावं लागतं आणि त्याच्यामुळंच अशा गोष्टी होतात ज्या की दिव्यांग हिताच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मात्र परत त्या सर्व संघटनांचे आभार, खास करून प्रहार संघटनेचे आभार. आम्ही कुठल्याही संघटनेकडनं बोलत नाहीयेत, जे सत्य दिसतं ते बोलतो. बच्चूभाऊ कडूंचे विशेष आभार की त्यांनी ती मेहनत केली, त्यांनी ते उपोषण केलं, शासन दरबारी त्या गोष्टीची दखल घेतली गेली. विशेष उदय सावंत यांचे पण, मंत्री उदय सावंत यांचे पण आभार की त्यांनी या गोष्टीमध्ये स्वतः बच्चूभाऊ कडू यांना भेटले होते आणि त्यावेळेसच्या भेटीमध्येच ही कुठेतरी आश्वासित करण्यात आलं होतं आणि ती गोष्ट आज माननीय मंत्री अतुल सावे साहेबांनी केली. या शासनाचे सर्व दिव्यांगाच्या वतीने आभार. आणि दिव्यांग पेंशन 2500 रुपये झाली आहे. त्याच्यासाठीच्या आणखीन काही गोष्टी येत आहेत की जसं पोर्टलवर अपलोड करणं वगैरे, आधार अटॅच करणं, या सगळ्या गोष्टी मात्र दिव्यांगजनांनी स्वतःच्या अकाउंटमध्ये करून घ्याव्या. आणि व्हिडिओच्या सरते शेवटी एक माफक अपेक्षा की पेन्शन दर महिन्याला दिव्यांगजनाच्या खात्यात जमा व्हावी. याचबरोबर परत एकदा शासनाचे आभार मानून आजचा व्हिडिओ इथेच थांबवतोय.